ऊसा एवढा पैसे मिळवून देणारं पीक आहे मित्रांनो. आपल्याला ऊसासाठी ऊसासाठी वर्षभर थांबावं लागतं आणि ऊस आपला जातो तीन रुपये एक किलोनं एक जातो. पण या ठिकाणी आपल्याला ऊसा एवढं पीक पैसे मिळवून देणारं हे पीक आहे कोबीचं, की आंतरपीक केलेलं आहे. ऊसापासून पण नफा मिळणारच आहे आणि या कोबीपासून पण मिळणारच आहे मित्रांनो. पण मित्रांनो, कोबीबद्दलचा गैरसमज अलीकडे शेतकऱ्यांमध्ये काय झालेला आहे की कोबीला फवारण्या जास्त प्रमाणात कोबीच्या फवारण्या कराव्या लागतात, कोबीला जास्त प्रमाणात कीटकनाशकं लागतात, त्याची चांगली निगा घ्यावी लागते, कीड लागते, यामुळे शेतकरी कोबीची जास्त लागवड करत नाहीत. आणि जर केली तर निश्चितच शेतकऱ्यांना आपला फायदा होतो. कोबी कधीही आपल्याला लॉसमध्ये जात नाही आणि कमी खर्चामध्ये कमी दिवसामध्ये जास्त नफा मिळवून देणारं मित्रांनो हे पीक आहे. तर याबद्दलची संपूर्ण माहिती बऱ्याचशा शेतकऱ्यांना याचं शेड्यूल माहिती नसतं. आज मी या व्हिडिओमधून तुम्हाला ते शेड्यूल सुद्धा दाखवणार आहे. आणि मित्रांनो, अनुभवातून शेती काय असते तर आजपर्यंत मी बऱ्याचशा शेतकऱ्यांपर्यंत पोहोचलो आणि त्यांचे व्हिडिओ बनवून आपल्या चॅनलवरती टाकले, ते तुम्ही पाहिले सुद्धा. पण प्रत्येक शेतकरी जो असतो तो आपला एक हच्चा राखून असतो, तो त्याची माहिती संपूर्ण माहिती देत नाही आणि मग अर्धवट माहिती मिळाल्यामुळे आपला जो शेतकरी असतो तो व्हिडिओच्या माध्यमातून त्या पद्धतीनं शेती करू शकत नाही आणि त्यातलं मार्गदर्शन आणि त्यातल्या जे काय बारीक सारीक गोष्टी आहेत त्या शेतकऱ्याला कळल्या पाहिजेत. यासाठी मी अनुभवातून शेती करतो. आणि सुरुवातीला आपण स्वतःचा प्लॉट बनवला, आंतरपीक केलं मित्रांनो. हे अनुभव घेण्यासाठी कमी दिवसामध्ये माझ्याकडे जेवढं भांडवल होतं तेवढं लावून मी कमी दिवसामध्ये जास्त नफा मिळवून देणार पीक म्हणाले तर कोबी, तर यासाठी मी कोबीची लागवड केली. पाठीमागं पाहू शकता संपूर्ण प्लॉट आहे आपला, ऊसामध्ये आंतरपीक केलेलं आहे, ऊस सुद्धा चांगला आलेला आहे. आणि कोबी निघाल्यानंतर ना याला बेसल डोस देऊन आपण चांगली याची वाढ करण्यासाठी ऊसाला सुद्धा आपण ताकद लावणार आहे मित्रांनो. तर या कोबीचं तुम्ही ग्रोथ पाहू शकता, इथं हे गड्डे बघू शकता, चांगल्या पद्धतीनं गड्डे आलेले आहेत मित्रांनो. एकसारखी साईज आहे, जे तयार झालेले आहेत ते आपण काढून घेतलेले आहेत, हे काढून घेतलेले आहेत मित्रांनो. तर ही साईज आणि याची ग्रोथ निरोगी महत्वाचं मित्रांनो, निरोगी आहेत गड्डे सगळे. कुठल्याही गड्ड्यावरती तुम्हाला कुठलेही कीड रोग दिसणार नाही, संपूर्ण गड्डे निरोगी आहेत मित्रांनो. हे बघू शकता, हे सगळे निरोगी आहेत. आणि ह्याचं शेड्यूल कशा पद्धतीने आपण केलेलं आहे, वेळेवरती कीटकनाशकांच्या फवारण्या केल्या पाहिजेत, वेळेवरती टॉनिक कुठलं दिलं पाहिजे, भेसळ डोस कुठला दिला पाहिजे आणि साईज होण्यासाठी काय दिलं पाहिजे, पाणी कसं दिलं पाहिजे, काढणी कशा पद्धतीने केली पाहिजे, या संदर्भातली संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. आजपर्यंत तुम्ही युट्यूब चॅनलवरती कधीच असा व्हिडिओ पाहिला नसेल की इतकी संपूर्ण आणि स्पष्ट माहिती या व्हिडिओमधून तुम्हाला देणार आहे. तर आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, सुरुवात करूयात आपण. सुरुवातीचा मुद्दा येतो, हे मी आंतरपीक केलेलं आहे, त्यामुळे मशागतीचं हे याच्यामध्ये आंतरपीक केलेलं आहे मित्रांनो आपण, त्यामुळे मशागतीला आपल्याला जास्त काही खर्च आलेला नाही. ऊसाचा खोडवा तुटून गेल्यानंतर आपण पॉवर टिलरनं हा पॉवर टिलरनं रिव्हर्स मारून घेतला आणि भुसभुशीत माती झालेली. त्या मातीमध्ये मित्रांनो सुरुवातीला महत्वाचा मुद्दा येतो तो बेसल डोस. आता बेसल डोस मध्ये काय काय वापरलेलं आहे मित्रांनो, तर याच्यामध्ये यारा कॉम्प्लेक्स वापरलेला आहे आपण, त्याच्याबरोबर डीएपी वापरलेला आहे, दहा सव्वीस सव्वीस वापरलेला आहे आणि पोटॅश सुद्धा वापरलेला आहे. हे मित्रांनो आपण मिक्स करून याच्यामध्ये वापरलेला आहे. हा झाला बेसल डोस, कमी खर्चातला बेसल डोस वापरलेला आहे मित्रांनो, कारण आपल्या शेतकऱ्यांना कमी खर्चामध्ये जास्त उत्पन्न मिळवून देण्याचं उद्देशातूनच आपण हे केलेलं आहे मित्रांनो, आंतरपीक करून, आणि कोबी सुद्धा आपला चांगलेला आलेला आहे. तर सुरुवातीला पहिल्यांदा तुम्हाला सांगितलं की बेसल डोस काय वापरायचा. दुसरा मुद्दा मित्रांनो, ज्यावेळी आपण रोपं लावतो त्यावेळी रोपं आपल्या प्लॉटवरती आली तर त्या रोपांना सुरुवातीला आपण फवारणी दिली पाहिजे. आपण प्लॉटवरती ज्यावेळी रोपं आणतो त्यावेळेस ती शेतात बाहेर हातरून घ्यायची आणि त्याच्यावरती मित्रांनो पहिली फवारणी द्यायची मेनॅक्टो एक्स्ट्राची. सिजेंटाचं मेनॅक्टो एक्स्ट्रा जे आहे मित्रांनो ते अतिशय प्रभावी आणि फर्स्ट ग्रेडचं असं कीटकनाशक आहे. त्याची पहिली फवारणी चार लिटर पाण्यामध्ये एक मिलीनं वापरलं मित्रांनो, एक मिलीनं चार लिटर पाण्यामध्ये वापरलं आणि ते जे ट्रे होते रोपांचे कोबीच्या त्यावरतीच फवारणी केली. त्याची फवारणी करत असताना डबल पंप एका ट्रेवरती आला नाही पाहिजे, एक वेळेस मारायचं, कारण लहान रोप असल्यामुळं स्कॉर्चिंग येण्याची मित्रांनो शक्यता असते. त्याच्यानंतर मित्रांनो एक फवारणी दिल्यामुळे पंधरा दिवस पुढचे मला फवारणी करावी लागली नाही आणि शेतामध्ये अशा पद्धतीने जे आपल्याला चालावं लागतं पाठीवरती पंप घेऊन, हे कष्ट सुद्धा आपलं वाचलं. तर कमी कष्टामध्ये ही पहिली फवारणी आपण बांधावरतीच रोप आणल्यानंतर द्यायची. हा शेतकरी मित्रांनो आपला सर्वात महत्वाचा फायदेशीर असा मुद्दा आहे. पंधरा दिवस पुढे कीटकनाशक वापरायची आपल्याला गरज नाही. त्याच्यानंतर एक दोन पाणी फिरल्यानंतर आपल्या ह्या कोबीच्या रोपांना ह्युमिक ऍसिड आणि एकोणीस एकोणीसच्या आळवणी मित्रांनो आणि ह्युमिक ऍसिड आणि एकोणीस एकोणीसची आळवणी मित्रांनो आपण त्याला सोडायचे आहे दोन पाणी फिरल्यानंतर. त्याच्यानंतर येतो मित्रांनो टप्पा पंधरा दिवसांचा. पंधरा पंधरा दिवसांच्या गॅपनं मित्रांनो कधीही फवारणी करायची नाही. तर आपण फवारणी कधी करायची तर अमावस्या आणि पौर्णिमेच्या काळामध्ये. तर अमावस्या आणि पौर्णिमेच्या काळामध्ये फवारणी करत असताना अमावस्या आणि पौर्णिमेला आपल्या पिकांवरती कीटकांचं संक्रमण मोठ्या प्रमाणात होतं आणि कीटक येऊन त्याच्यावरती आळ्या अंडी घालतात आणि त्याच्यातूनच कीटक तयार होतात आणि आपल्या पिकाला ते प्रादुर्भाव करत असतात. तर अमावस्या पौर्णिमेच्या गॅपमध्ये जे आपलं मेनॅक्टो एक्स्ट्रा पहिल्यांदा सुरुवातीला राहिलेलं तेच मेनॅक्टो एक्स्ट्रा आपण दुसऱ्या फवारणीला आपण वापरलेलं आहे मित्रांनो. तर पहिली फवारणी आपली आम झाली रोपं आणल्यानंतर दुसरी फवारणी आपण पौर्णिमेला घेतली. त्याच्यानंतर मित्रांनो हा झाला पंधरा दिवसांचा टप्पा. मेनॅक्टो एक्स्ट्रा जे शिल्लक होतं ते वापरलं. त्याच्यानंतर पुढच्या टप्प्यामध्ये आपण पंधरा दिवस काही केलं नाही पिकांना, आळवणी एक दिली फक्त ह्युमिक ऍसिड आणि एकोणीस एकोणीसची. त्याच्यानंतर अमावस्येला अमावस्येला आपण आपल्या पिकासाठी मित्रांनो सुरुवातीची ग्रेड आपण हाय वापरलेलं आहे. त्याच्यानंतर दुसऱ्या ग्रेडला आपण प्रोफिनोफॉस किंवा क्लोरो असेल, हमला असेल अशा पद्धतीच्या हलक्या कीटकनाशकाची मित्रांनो एक फवारणी घ्यायची अमावस्येला. त्याच्यानंतर पुढचा जो पंधरा दिवसांचा काळ येतो मित्रांनो, त्या पंधरा दिवसांच्या मध्ये आपल्याला आपला कोबी जो आहे तो तीस पस्तीस दिवसांच्या बत्तीस दिवसांच्या आसपास गेलेला असतो. मग तो बत्तीस दिवसांच्या आसपास गेल्यामुळे लहान लहान आपण बघू शकतो की आतमधून आपल्या गड्ड्यांना कोबीच्या गड्डे लहान लहान असे पानं आकडून असे तयार व्हायला सुरुवात झालेली असते मित्रांनो. तर त्यासाठी आपण काय फवारलं तर याच्यामध्ये आपण कॅल्शियम आणि बोरॉनची मात्रा मित्रांनो दिली का, तर सगळे जे गड्डे आहेत पिकांना कमतरता कुठलीही आपल्या कोबीला पडू नये आणि आपले सगळे गड्डे एकसारखे व्हावेत आणि त्याचे कॅल्शियम आणि बोरॉनची मात्रा भरून काढण्यासाठी ती आपण दुसरी फवारणी एक त्याच्यावरती घेतली, पहिलं आळवणी दुसरी फवारणी. आणि पंधरा दिवसांचा पुढचा मित्रांनो जो काळ येतो तो अमावस्या झाल्यानंतर ना पौर्णिमेचा, तर त्या पौर्णिमेच्या वेळी आपले लहान लहान गड्डे तयार झालेले असतात आणि त्या लहान लहान गड्ड्यांसाठी आपण मित्रांनो नॅटजिन म्हणून एक कीटकनाशक भेटतं, अत्यंत प्रभावी असतं, हाय ग्रेडचं असतं मित्रांनो आणि त्याचा रिझल्ट सुद्धा चांगला आहे. आपला कोबी कुठेही तुम्हाला कीड कुठेही रोग तुम्हाला कसलाही दिसत नाहीये. यासाठी मित्रांनो ते हाय ग्रेडचं नॅटजिन म्हणून जे कीटकनाशक मिळतं त्याचा मित्रांनो वापर करायचा पुढच्या अमावस्येला. हा झाला आपला चौथा टप्पा. आपला कोबी आता झालेला आहे किती दिवसांचा, पंचेचाळीस दिवसांचा झालेला आहे. पंचेचाळीस दिवसांचा कोबी झाल्यानंतर ना पुढे आपलं काय होतं, पाठीमागं एक गड्डा पुढे एक गड्डा असं कमी जास्त साईजचे गड्डे असतात. मग गड्डा लवकर उचलावा, एकसारखा व्हावा यासाठी याराचं एफ ई एफ ई जे भेटतं त्याची आपण फवारणी घेतलेली प्लेन. त्या एफ ई मुळे काय झालं तर आपल्या पिकामध्ये मागं पुढे राहिलेले गड्डे जे आहेत ते उचलून यायला सुरुवात झाली आणि तयार झाले. आता काळ आला आपला कुठला, पुन्हा अमावस्या आली, तीस दिवस साठ दिवसांचं आपलं पीक झालं. साठ दिवसांचं झाल्यानंतर ना मित्रांनो एकच गड्डा तयार झालेला असतो लहान, त्यासाठी आपण गॅस पॉयझन चा वापर करायचा. तर गॅस पॉयझन मध्ये कोणतं कीटकनाशक वापरू शकतो आपण, तर प्रोफेक्स सुपर. तर प्रोफेक्स सुपरची आपण शेवटची फवारणी केली, त्याच्यानंतर ना कुठलीही फवारणी करायची गरज मित्रांनो आपल्याला भासली नाही. एक आळवणी आणि दोन फवारण्या आणि कीटकनाशकांच्या चार फवारण्या एवढ्यामध्येच आणि एक बेसडोस एवढ्यामध्ये आपला कोबी काढायला आला. कोबी आपण काढून घेतला. खूप मोठ्या मोठ्या प्रमाणात आपल्याला किलो किलोच्या साईजचे, दीड किलोच्या साईजचे गड्डे मित्रांनो आपल्या प्लॉटमध्ये आपल्याला भेटले. आता याचं काढणी कशा पद्धतीने केली पाहिजे या संदर्भातली माहिती देतो मी मित्रांनो तुम्हाला. तर हे पाहू शकता हे गड्डे तयार झालेले आहेत आपले. आता हे जे गड्डे आहेत, काही गड्डे लहान असताना हे असं बोट दबतं याच्यामध्ये, पण तयार झालेले गड्डे जे टणक असे होतात मित्रांनो. जो टणक झालेला आहे, जो कठीण लागतोय तो गड्डा आपण काढून घ्यायचा आहे आणि जो मऊ लागतोय गड्डा तो गड्डा मित्रांनो आपण ठेवायचा आहे. आणि अधूनमधून आपण काढलेले तुम्ही पाहू शकता या ठिकाणी ह्याच्यात अधूनमधून आपण गड्डे काढून घेतलेले आहेत. जे तयार मोठा झालेला आहे, आता मोठा झालेला गड्डा काढून घेतलेला आहे. आता पाठीमागून आपण हे काढायला सुरुवात केलेली आहे. आता का काढलेला माल असल्यामुळे राहिलेले आहेत. हे गड्डे पाहू शकता आपली साईज, असे गड्डे तयार झालेले गड्डे आपण काढून घेतलेत मित्रांनो.
तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपल्या कोबीची काढणी आपण केली पाहिजे. पासष्ट ते सत्तर दिवसांमध्ये पीक येणार पीक आहे मित्रांनो, पैसे कमी खर्चामध्ये मिळवून देणार पीक आहे. तर मित्रांनो, हा आहे आपल्या कोबीचा शेड्यूल पूर्णपणे आपण या व्हिडिओमध्ये सांगितलेला आहे. अशा पद्धतीनं तुम्ही संपूर्ण या व्हिडिओच्या मार्गदर्शनातून जर केलं तर मी स्वतः इथं अनुभवून, मी स्वतः शेती करून या ठिकाणी अनुभवातून शेती असं पार्ट मी चालू केलेले आहेत. एका एका पिकावरती अभ्यास करून आणि ज्या त्यातील संपूर्ण जे मार्गदर्शन आहे, जे काय लागते त्या संदर्भातली संपूर्ण माहिती मी आपल्यापर्यंत घेऊन येणार आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि मित्रांनो, आपल्या सर्व शेतकरी बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा, जेणेकरून त्यांना गरज असेल आणि जर मार्गदर्शन हवं असेल तर ते बघून नक्कीच शेती करतील मित्रांनो. तर धन्यवाद मित्रांनो, माहिती आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.